नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. आजचा तसेच उद्याचा हवामान अंदाज पाहूया. आज साधारणतः बेळगाव ते इकडे हैदराबाद परत भुवनेश्वरपर्यंत हा कमी दाबाचा पट्टा आहे आणि दुसरा पट्टा म्हणजे नागपूर, जबलपूर आणि इकडे अकोला ह्या साईडला एक दुसरा पट्टा कमी दाबाचं क्षेत्र झालेलं आहे. आणि तिसरं म्हणजे नंतरनं तयार होणार आहे ते रामकुंड, चंद्रपूर आणि का ह्या साईडला ते पावसाचा पट्टा तयार होणार आहे. आणि पाऊस जिथून पडणार आहे तिथं जबलपूर परत नागपूरचा पूर्व भाग ह्या बाजूने पावसाची तयारी दुपारनंतर सुरुवात होईल. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, अकोला, नागपूर, चंद्रपूर आणि नांदेडला कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होईल. हवेची चक्राकार स्थिती आता इथे बेळगाव ते बेळगावपासून इकडे हैदराबादपर्यंत चक्राकार स्थिती निर्माण होताना दिसत आहे. आणि ह्याच पट्ट्यात पावसाचा जोर म्हणजे स्थानिक वातावरण बनण्याची शक्यता पण वाटत आहे. बंगालच्या उपसागरामध्ये चक्राकार स्थिती कायम आहे आणि त्या चक्राकार स्थितीमुळेच पावसाची शक्यता बनत चाललेली आहे. तसेच पश्चिम साईडला एक चक्राकार स्थिती आहे, ते पण लांब आहे, त्याचा काही परिणाम होत नाही. फक्त वाऱ्यांचा या चक्राकार स्थितीमुळे वाऱ्याचा वेग वाढेल थोडासा. उत्तरेकडून आपल्या भूभागावरती वारे येताना दिसतील. दुसरी गोष्ट, दुपारपासून सिंगरौली, अकोला, जबलपूर हे पट्टा आहे, तिथून पावसाला सुरुवात होईल. पावसाचे ढग निर्माण होताना दिसत आहेत त्या पट्ट्यात. त्यानंतर पुढे जाऊन इकडे राजापूर, कोल्हापूरचा पश्चिम भाग, सावंतवाडी, बेळगावचा पश्चिम भाग ह्या भागातून म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, पश्चिम कर्नाटकातून थोडेसे पावसाचे ढग दिसत आहेत. गोव्याची पूर्व बाजूला पावसाची शक्यता वाटत आहे. तिथून पाहायला गेलं तर इकडे कर्नाटकामध्ये शिरशी, सगरा आणि शिमोगा परिसर, हावेरी परिसर ह्या परिसरामधून पावसाची ढगाची निर्मिती होताना दिसत आहे. उडपी, शृंगेरी ह्या ठिकाणी पावसाचं प्रमाण जास्त असं वाटत आहे. चिकमंगळूरचा पश्चिम भाग, परत इकडे पहाटेचं बघायला गेलं तर किंवा रात्रभर कमी जास्त प्रमाणात पाऊस असणारच आहे. मग जास्ती करून छिंदवाडा, नैनपूर, गोंदिया परिसरात थोडासा पावसाचं प्रमाण असेल. तिथून खाली डोंगरगंज, दुर्ग, रायपूर, कापसी हे जे परिसर आहे त्या परिसरात पाऊस असेल उद्या, आज उद्या.
कापशी, कांकेर आणि खाली पूर्व भागामध्ये पाऊस असणार आहे इकडे. आणि परत पावसाचा जोर असाच करत ते पूर्वेकडे थोडा थोडा सरकत जाणार आहे. यामध्ये विजाचं प्रमाण असणार आहे. गडचिरोलीला पण हलकासा पावसाची शक्यता वाटत आहे आणि देसाईगंज वगैरे आहे त्यात पण हलकासा पाऊस वाटत आहे. 37-38 सेंटीग्रेड तापमान आता दिवसाचं राहील. 41 सेंटीग्रेड तापमानसुद्धा होईल असं वाटतं. आणि पावसाचं म्हणजे ढगाळ वातावरणानंतर तापमान थोडंसं कमी येईल. महाराष्ट्रात, कर्नाटकातसुद्धा ते 40 ते 44 सेंटीग्रेड तापमान, 41 सेंटीग्रेड तापमानपर्यंत नोंद होईल. आज रात्रीपासून विदर्भ भागातून आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसाला थोडी सुरुवात होणार आहे, हे यावरून स्पष्ट दिसतं. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या नवीन असाल तर. ढगांचं वाटचाल तर पाहायला गेलं दुपारपासून सांगली, सोलापूर, हैदराबाद, हुबळी ह्या परिसरात पावसाचे ढग थोडे थोडे निर्माण होताना दिसेल. मंगळूर, हुबळी, बळ्ळारी, नांदेड ह्या परिसरातसुद्धा पावसाचे ढग निर्माण होताना दिसतील. जबलपूरला पाऊस चालू असेल. नागपूरला पाऊस तो सरकणार आहे. अकोला, जबलपूर ह्या पट्ट्यातून नागपूरला, चंद्रपूर करत खाली पूर्वेकडे पाऊस सरकणार आहे. आणि त्यानंतर रात्रीतून पावसाचा जोर भले महाराष्ट्रात थोडासा कमी जरी असला तरी रायपूर ह्या भागात बऱ्यापैकी चांगला आहे. आणि जळगावला, अकोला, नागपूर या भागात रात्रीतलं तापमान 25, 26, 27, 28पर्यंत राहणार आहे. कोल्हापूरला सुद्धा, सोलापूरला आणि ह्या सांगली परिसरातसुद्धा 24 ते 28 सेंटीग्रेड तापमान या दरम्यान राहील. उद्यापासून थोडीशी पावसाची ढग जास्ती निर्मिती होईल आणि ते नागपूर साईडला पसरलेले दिसतील. अकोला, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली ह्या परिसरात पसरलेले दिसतील. आणि एक दोन दिवसानं म्हणजे आज 2 दिवसानं चंद्रपूर, नांदेड, नागपूरला बऱ्यापैकी चांगला मुसळधार पाऊस पडेल. बऱ्यापैकी चांगला मुसळधार पाऊस पडेल. तेच नव्हं तर आता इकडे पश्चिम महाराष्ट्रातून सुद्धा आणि दक्षिण पूर्ण पश्चिम किनारपट्टी आहे कर्नाटकची आहे, ही त्यातून पावसाला जरा सुरुवात जास्त होणार आहे आणि इकडेही पाऊस येणार आहे आणि स्थानिक वातावरण जागोजागी होणार आहे. धन्यवाद.